आपण आकाशात चमकणाऱ्या ताऱ्यांना पाहतो, पण तुम्हाला माहिती आहे का, छत्रपती संभाजीनगर येथील एका व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीनिमित्त आकाशातील एका ताऱ्याला त्यांचे नाव दिले आहे. या आंतरराष्ट्रीय उपक्रमामुळे बाबासाहेबांचे नाव आता ताऱ्याच्या रूपात अवकाशात नोंदवले गेले आहे. अमेरिकेतील International Star and Space Registry या संस्थेद्वारे हे नाव देण्यात आले. या ताऱ्याचा रजिस्ट्री क्रमांक CX26529US असा आहे. नोंदणी करण्यासाठी संबंधित संस्थेच्या नियमानुसार काही शुल्क भरावे लागते आणि व्यक्तीच्या कार्याची पडताळणी केली जाते. Star the innovative universe star finder या ॲपद्वारे हा तारा पाहता येऊ शकतो. ताऱ्याला बाबासाहेबांचं नाव देण्यामागे एक भावनिक आणि प्रेरणादायी कथा आहे. बाबासाहेबांनी समाजातील लाखो कोटी लोकांना शिक्षणाचा, स्वाभिमानाचा आणि न्यायाचा प्रकाश दिला. ते म्हणजे स्वतःच एक झगमगता तारा आहेत. काही संस्था आणि चाहत्यांनी त्यांच्या योगदानाचा जागतिक स्तरावर सन्मान व्हावा म्हणून एका ताऱ्याचं अनौपचारिक नामकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टार असं केलं. हे वैज्ञानिकदृष्ट्या अधिकृत नाव नसले तरी हा सन्मान त्यांच्या कार्यासाठी प्रचंड आदर दर्शवणारा आहे. ताऱ्याला त्यांचं नाव देण्यामागचा अर्थ असा की जसा तारा अंधारात प्रकाश देतो, तसेच बाबासाहेबांनी समाजाला ज्ञानाचा प्रकाश दिला. हा तारा सांगतो की बाबासाहेबांचे विचार आकाशाएवढे उंच आहेत. त्यांचा संघर्ष, त्यांची प्रेरणा आणि त्यांचे क्रांतिकारी विचार सतत प्रकाश देत राहतील. म्हणूनच आकाशातील हा तारा फक्त एक तारा नाही, तो बाबासाहेबांच्या विचारांचा, त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्यावर असलेल्या जनतेच्या प्रेमाचा तेजस्वी प्रतीक आहे. जोपर्यंत या अथांग आकाशगंगेत चंद्र, सूर्य, तारे अस्तित्वात असतील, तोपर्यंत महामानवाचे विचार या भूतलावर वेळेच्या मृत्यूपर्यंत प्रेरणा देत राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आणखी अशा प्रेरणादायी माहितींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.